Pimpri Chinchwad येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने पूर्णानगर येथे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट अश्विनी कुमार उपाध्याय म्हणाल्या की औरंगजेबाच्या समर्थकांना कदापि विधानसभेची पायरी चढू देऊ नका. घुसखोरी, धर्मांतरण, भ्रष्टाचार, जातीयवाद ही देशाला लागलेली कीड आहे. ही संपविण्यासाठी जाती जातीतील तेढ संपवून सकल हिंदूंनी संघटित होऊन एकत्रित आले पाहिजे. जो हिंदू हित की बात करेगा वही देश और राज्य में राज करेगा. हिंदूंवर अत्याचार होतात, हत्या होतात तेव्हा जात बघितली जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्यावर, महाराष्ट्रावरच नाही तर संपूर्ण देशावर अनंत उपकार आहेत. त्यांच्यामुळे हिंदू टिकून राहिला आहे. सकल हिंदूंनी आता जातीपातीत न विभागता हिंदुत्वासाठी संपूर्ण ताकदीने मतदान केले पाहिजे व देव, देश, धर्म टिकून ठेवणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. एक देश, एक विधान, संविधान. हिंदुत्व टिकले तरच संविधानाला धोका नाही आणि आपण सर्व एक राहिलो तर हिंदू धर्म टिकेल, असे बोलताना ॲडव्होकेट अश्विनी कुमार उपाध्याय म्हणाल्या.